नमस्कार, vedanti vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुरीच्या शेंगा कशा बॉईल करायच्या ते पाहणार आहोत, कशा उकडून खायच्या. पण बरेच जण काय करतात की ह्या ज्या शेंगा आहेत या जर बाजारातून आणल्या तर ह्याचे दाणे बाहेर काढतात आणि त्याची भाजी बनवतात. भाजीपेक्षा तुरीच्या शेंगा ह्या उकडून किंवा बॉ तेच बॉईल करून जर खाल्ल्या तर खूप छान आणि टेस्टी लागतात. आमच्याकडे तर खूप वाडा पालघर या साईडला बरीचशी लोकं भाजीच्या ऐवजी ह्या शेंगा सीझनमध्ये फक्त उकडून खात असतात. तर चला बघूया आपण कशा त्या शेंगा उकडायच्या, कशा बॉईल करायच्या. आणि त्याच्या आधी मी ते काय करणार आहे, चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घेणार आहे, कारण त्याच्यावर असणारी जी धूळ आहे, कीटक आहेत, जी पाखरं ती धुतल्याने सगळी बाहेर पडतील, निघून जातील. म्हणून ते आपण शेंगा आधी स्वच्छ धुवून घेऊया. सीझनमध्येच ह्या शेंगा खाण्यासाठी खूप टेस्ट. तर चला मग आता धुवून घेऊया. इथे मी कुकरमध्ये शेंगांवर पाणी घातलेलं आहे. स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यावर जी धूळ आहे किंवा कीटक आहेत ते तुम्हाला मी दाखवेनच. त्याचं पाणी किती पहिल्या धुण्यानंतर किती घाण पाणी बाहेर पडतं, म्हणजे एवढी घाण त्या शेंगांवर बसलेली असते. धुण्याच्या अगोदर शेंगा कशा होत्या आणि धुतल्यानंतर शेंगा कशा दिसतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता शेंगा धुतल्यानंतर पहिलं पाणी किती घाण निघालेलं आहे. हे एवढं पाणी घाण निघाल्यामुळं आपल्याला त्या व्यवस्थित दोन ते तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर त्या बघा कशा स्वच्छ झालेल्या आहेत. आणि नंतर आपण त्याच्यावर घालणार आहोत आता धुवून झाल्यावर मीठ आणि त्याला लागणारं पाणी. शेंगांची चव जेव्हा बॉईल करून तुम्ही गरम गरम खाल तेव्हाच मला सांगाल की किती टेस्टी ह्या शेंगा खाण्यासाठी लागतात. तर चला मग आता ह्याच्यासाठी लागणारं मीठ इथे घालूया. मी एक फुल एक चमचा ह्याच्यावर मीठ घातलेलं आहे. ते मला थोडं कमी वाटलं त्याच्यामुळे मी पुन्हा अर्धा चमचा मीठ त्याच्यामध्ये घालते आहे. आणि दीड चमचा मीठ मला इथे बरोबर वाटतंय. आणि त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. पाणी जरी तुरीच्या शेंगांच्या वर आलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण त्या वाफेवर व्यवस्थित शिजतात. आणि बघा तुरीच्या खालीच फक्त ते पाणी आहे, वर आलेलं नाही. आणि आता आपण हे पाणी पाणी टाकल्यानंतर झाकण लावून त्या पाच ते सहा शिट्ट्या घेऊन आणि बॉईल करून घेणार आहोत. इथे मी कुकरचं झाकण लावून घेत आहे आणि झाकण लावून झाल्यानंतर गॅसवर ठेवून त्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद. तर बघा आपल्या आता इथे शेंगा कशा शिजून रेडी झालेल्या आहेत, छान वाफा देत आहेत. आता त्या कसे त्याचे दाणे शिजलेले आहेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा एक शेंग घेऊन आणि त्याच्यामधला दाणा तुम्हाला मी काढून दाखवते की एकदम व्यवस्थित पाच ते सहा शिट्ट्या घेतल्यानंतर दाणे शिजतात, खायला पण खूप टेस्टी लागतात. याच्यापेक्षा मोठ्या शेंगा ज्या बाजारामध्ये मिळतात त्या गावठी नसतात, त्याची टेस्ट ह्याच्यापेक्षा फार वेगळी लागते. आणि त्याच्यानंतर आपण चाळणीमधून शेंगा ओतून त्याचं पाणी काढून घेणार आहोत. पाणी लगेच काढायचं आहे, जास्त उशीर लावला तर शेंगांमध्ये पाणी शिरून राहतं आणि खाताना ते पाणी सतत गळत राहतं अंगावर वगैरे. म्हणून कुकरचं झाकण काढल्या काढल्या त्या शेंगा आपल्याला चाळणीत ओतून घ्यायच्या आहेत. चाळणीत ओतून झाल्यानंतर आपल्या शेंगा खाण्यासाठी इथे रेडी झालेल्या आहेत. नक्की ही ह्या शेंगांची टेस्ट तुम्ही घ्या आणि मला कमेंट्समध्ये कळवा की या माझ्या ब्लॉगमध्ये मी जशा बॉईल केलेल्या शेंगा होत्या तशाच जर तुम्ही बॉईल केल्या तर त्याची टेस्ट तुम्हाला कशी लागली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.